दिवाळीसाठी असा वेगळ्या पद्धतीचा मस्त रव्याचा चटपटीत असा चिवडा एकदा नक्की बनवून बघा. त्यासाठी अर्धा कप बारीक रवा, 1 कप तांदळाचं पीठ आणि 1 कप पाणी घेतले. पॅनमध्ये पहिल्यांदा 1 कप पाणी गरम व्हायला ठेवते. पाणी उकळलं की त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि रवा घालायचा. यासाठी बारीक रवा वापरायचा आहे. रवा छान यामध्ये शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा याचा एकजीव एक छान गोळा तयार व्हायला लागल्यानंतर हा बाजूला काढून घ्यायचा. हलकासा कोमट असताना यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आणि हे मळून घ्यायचं. लागलं तर थोडंसं पाणी वापरू शकता. छान मऊसूत असा गोळा मळून घेतलाय. एका बाजूला मी तेल गरम व्हायला ठेवलंय आणि हे सगळं मिश्रण या साच्यामध्ये घालून घेतलं. अशा पद्धतीने हे आपल्याला कडकडीत तेलामध्ये चांगलं तळून काढायचं आहे मीडियम हीटवरती. अशा पद्धतीने हा चिवडा तयार होतो. हे तळलेलं बाहेर काढून घ्यायचं, याचा चुरा बनवायचा आणि यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. चाट मसाला, लाल तिखट आवडीनुसार घालायचं आहे आणि यामध्ये पिठी साखर घालायची. मस्त चटपटीत अशी चव येते. शेंगदाणे, काजू, मनुके, कढीपत्ता तळून घालायचा. असा चिवडा एकदा नक्की बनवून बघा, अप्रतिम होतो. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा.